आज माझी लग्नाची पहिली रात्र म्हणजे सुहागरात. प्रत्येकाच्या मनात हुरहुर असते, तशीच माझ्याही मनात खूप हुरहुर होती. काय होईल, कसं होईल या बाबतीत मनामध्ये बरेच विचार चालू होते. संध्याकाळचे सहा वाजले होते. आज पहिल्यांदाच मी आणि माझी बायको एकत्र येणार होतो. पहिल्यांदाच आम्हाला आमच्या रूममध्ये एकत्र वेळ घालवण्याची संधी मिळणार होती. लग्नाला आलेले सर्व पाहुणे निघून गेले, फक्त दोन तीन पाहुणे राहिले होते. पण घरात दोन तीन खोल्या असल्यामुळे आमच्यासाठी घरच्या लोकांकडून एका खास रूमची व्यवस्था करण्यात आली. मला तर असे वाटत होते कधी सगळे जेवणं आटपून झोपतील आणि मी माझ्या बायकोसोबत आमच्या खोलीत जाईन. संध्याकाळी साडेआठ वाजता सगळ्यांचे जेवण झाले. घरात वेळ जात नव्हता म्हणून मी थोडा वेळ बाहेर फिरायला गेलो. मित्रमंडळीत गप्पा मारल्या. काही मित्र मजा मस्करी करत होते, माझी खेचत होते, पण मीही काही कमी नव्हतो, त्यांना पुरून उरलो. आता मात्र रात्रीचे दहा वाजले होते. मनात उत्सुकता होतीच आणि आता उशीरही झाला म्हणून मी घरी निघालो. घरी आल्यावर पाहिलं तर लाईट बंद झाले होते. घरातले सगळे आपापल्या जागेवर जाऊन झोपले असावेत हे पाहून मला आतून खूप आनंद झाला. मी माठाजवळ जाऊन एक ग्लास पाणी प्यायलो आणि मग माझ्या रूमजवळ आलो. रूमचा दरवाजा अर्धा उघडा आणि अर्धा बंद होता. मी आत गेलो. समोर पाहिलं तर माझी बायको पलंगावर झोपली होती. तिने अंगावर एक चादर ओढली होती. मी दरवाजा आतून बंद केला आणि पलंगावर जाऊन बसलो. मला ठाऊक होतं नेहा झोपलेली नसेल, फक्त पलंगावर लोळत असेल. नेहा म्हणजे माझी बायको. मी काही वेळ शांत बसून राहिलो. अपेक्षा होती की नेहा तिच्या अंगावरची चादर बाजूला करेल आणि उठून बसेल. जवळजवळ पाच मिनिटे मी तसाच बसून राहिलो, पण तिने काहीच हालचाल केली नाही. आता मात्र माझ्याने राहावलं नाही. मी तिला आवाज दिला, नेहा, नेहा. पण तिने काहीच प्रत्युत्तर दिलं नाही. तिची काही हालचालही झाली नाही. आता मात्र ती खरंच झोपली आहे हे मला कळलं. तिला उठवावं की नाही हा प्रश्न मनात आला. पण कदाचित लग्नाच्या गडबडीत दोन तीन दिवस ती नीट झोपली नसेल, त्यामुळे तिला लवकर झोप लागली असेल असं मनाशी म्हणत मी स्वतःची समजूत घातली आणि मग मीही तिच्या बाजूला लोळलो. मीही दमलेलो असल्याने झोप तर येत होती, पण नेहा आणि माझी ही पहिली रात्र, पहिल्याच रात्री मी रूममध्ये येण्याआधीच ती झोपून गेली. आता मी स्वतःलाच दोष देऊ लागलो. कशाला उगाच बाहेर गेलो, बाहेर गेलो नसतो तर ती झोपली नसती, ही माझी चूक आहे असं मी मनातल्या मनात बोलत होतो. मीही एक चादर अंगावर घेतली आणि झोपून गेलो.
दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मला जाग आली तेव्हा बाजूला लक्ष गेलं, पण नेहा नव्हती. कदाचित ती उठली असावी. रूममध्येही नव्हती ती. घड्याळाकडे पाहिलं तर सकाळचे सात वाजले होते. माझ्या अंगात आणि डोळ्यात अजूनही खूप झोप होती, त्यामुळे मी पुन्हा झोपून गेलो. आता जेव्हा उठलो तेव्हा सकाळचे नऊ वाजले होते. नेहाच मला उठवायला आलेली. तिने मला हलवून उठवलं. मी तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. तिला सॉरी म्हणावं का, रात्री मी उशिरा आलो म्हणून, असे विचार मनात आले. पण तिने मला फक्त उठवलं आणि लगेच निघून गेली. ती थांबली देखील नाही. मला वाटलं ती एखाद दोन शब्द बोलेल, पण तिने तसं काही केलं नाही. मी देखील आता उठलो आणि सरळ बाथरूममध्ये आंघोळीसाठी गेलो. त्यानंतर नेहाने मला नाश्ता आणून दिला. पहिल्यांदाच बायकोच्या हातचा नाश्ता खात होतो आणि आज नाश्ता रोजपेक्षा जास्त चविष्ट लागला. एक प्लेट पोहे संपवले. माझं झालं होतं, पण तरीही नेहा माझ्याजवळ पोहे द्यायला येईन या अपेक्षेने मी अजून एक प्लेट मागवली. नेहा किचनमध्ये होती. तिला जोरात आवाज दिला, अगं नेहा, अजून पोहे आण ना. तिने तिथूनच हो आणते असं उत्तर दिलं आणि काही वेळाने मला गरमागरम पोहे आणून दिले. पोट भरलं असलं तरीही बायकोने दिलेले पोहे मी पूर्ण संपवले. दिवसभर तसं फारसं आमचं बोलणं झालं नाही. संध्याकाळी जेवताना देखील ती माझ्याकडे जास्त पाहत नव्हती. लग्नाआधी आम्ही फारसं फोनवर बोललो नव्हतो, त्यामुळे आमची ओळखही तशी जास्त नव्हती. पण असो, आज मात्र मी ठरवलं की रात्री कुठेही बाहेर जाणार नाही. संध्याकाळी सात आठच्या दरम्यान सगळ्यांचं जेवण झालं. नेहा भांडी आवरत होती. मी एकटाच भाऊ असल्यामुळे घरात आई वडील, मी आणि नेहा असेच होतो. आता कोणीही पाहुणे उरले नव्हते. नेहा भांडी आवरत होती तेवढ्यात आई म्हणाली, अरे माझं डोकं दुखतंय, मला औषध आणून देतोस का? आईने सांगितलं, त्यामुळे जावं लागणारच होतं. बरं आई, घेऊन येतो असं म्हणून मी मेडिकलकडे गेलो, पण जवळचं मेडिकल बंद होतं, त्यामुळे मला थोडं लांब जावं लागलं. औषधं घेऊन घरी परत यायला जवळजवळ एक तास लागला. घरी आल्यावर आईला गोळी दिली आणि माझ्या रूममध्ये गेलो. तिथं पाहिलं तर नेहा आधीच झोपली होती. आजही मी उशिराच रूममध्ये आलो होतो. तिला उठवावं की नाही या विचारात पडलो. मग हळूच तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि हलवलं, पण ती उठलीच नाही. आता मी निराश झालो. आजही माझ्या पदरी निराशाच आली. शेवटी मीही नेहाच्या बाजूला झोपून गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मी उठलो तेव्हा नेहा माझ्या आधीच उठून गेली होती.
नेहा घरातली कामं खूप चपळाईने करत असे, त्यामुळे आई तिचं खूप कौतुक करत होती. पण तरीही आई म्हणायची, अगं नेहा, अजून तू नवी सून आहेस, एवढं सगळं काम करू नकोस, काही कामं मला करू दे. पण नेहा मात्र एवढी चपळ होती की ती खूप कमी वेळात सगळी कामं आवरून टाकत असे. आता मात्र तिसऱ्या दिवशी मी ठरवलं, काही झालं तरी नेहाला झोपण्याच्या आधी गाठायचं. त्यामुळे जेवण झाल्यावर नेहाच्या आधीच रूममध्ये जाऊन बसलो. सगळी कामं आवरून नेहा रात्री नऊ वाजता रूममध्ये आली. तिला पाहताच माझ्या छातीत धडधड वाढली. तशी नेहा खूप सुंदर होती. काळेभोर डोळे, लांब सडक केस आणि कमनीय शरीरयष्टी. ती ना खूप बारीक होती ना जाड, अगदी परफेक्ट अशी सुरेख बायको मला मिळाली. आज तिने पिवळ्या रंगाची साडी नेसलेली आणि त्यावर हिरव्या रंगाचं ब्लाऊज घातलं होतं, त्यामुळे ती खूपच उठून दिसत होती. जशी ती रूममध्ये आली तिने माझ्याकडे पाहिलं आणि विचारलं, लाईट बंद करून टाकू का? मी फक्त मान हलवली. तिने लाईट बंद केला आणि नाईट बल्ब सुरू केला. नाईट बल्बचा निळसर प्रकाश तिच्या सौंदर्याला अजूनच खुलवत होता. त्या निळसर प्रकाशात ती जणू काही अप्सरा मोहिनीच वाटत होती. त्या क्षणी मला वाटलं पलंगावरून उठून तिला मिठीत घ्यावं. तशीही ती माझी लग्नाची बायकोच होती, कोण मला अडवणार? पण मी ठरवलं होतं की सगळं काही तिच्या मनाने होऊ द्यायचं. नेहा पलंगावर येऊन बसली. मी विचारलं, नेहा कशी आहेस? ती म्हणाली, मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात? मीही ठीक आहे नेहा, आणि सॉरी हां, गेले दोन दिवस मी लवकर येऊ शकलो नाही, त्यामुळे तू झोपून गेली. तुला गाढ झोप लागली होती म्हणून मीही तुला उठवलं नाही. दोन दिवस उशिरा आलो त्याबद्दल सॉरी हां. ती फक्त थोडीशी गालातल्या गालात हसली आणि लाजून तिने मान खाली घातली. ती माझ्यासमोरच पलंगावर बसली होती. आम्ही दोघंही खाली पाय टाकून बसलो होतो. मी थोडा तिच्याजवळ सरकलो. तिचा हात हातात घेतला आणि विचारलं, नेहा, घरात सर्व ठीक आहे ना? काम खूप जास्त आहे असं वाटत नाही का तुला? ती हसली आणि म्हणाली, नाही हो, मला यापेक्षा कितीतरी जास्त काम करण्याची सवय आहे. हे तर माझ्यासाठी खूप कमी आहे. नेहा, तुला कधीही काही त्रास झाला किंवा कशाची गरज भासली तर तू निसंकोच मला सांग हा. अहो, तुम्हाला नाही सांगणार तर मग कोणाला सांगू? असं म्हणत तिने लाजून मान खाली घातली. मी तिचा हात हळूच हातात घेतला आणि तिच्या जवळ सरकलो. तिचे केस मागे एका चापाने बांधले होते. मी हळूच तो चाप काढला आणि तिचे केस मोकळे झाले. काही केस छातीवर आले तर काही तिच्या गालावर पडले. तिच्या गोऱ्या अंगावर ते काळे केस अधिकच शोभून दिसत होते. मी माझ्या उजव्या हाताने तिच्या गालावर आलेले केस हलकेच मागे सारले आणि हळूहळू माझे ओठ तिच्या गालाजवळ नेऊ लागलो.
तेवढ्यात तिने माझा हात अलगद धरला आणि म्हणाली, आहो थांबा. अगं काय झालं नेहा? मी आश्चर्याने विचारलं. मी एवढंच बोललो आणि पुन्हा एकदा तिच्या गुलाबी ओठांवर माझे ओठ टेकवले. पण दोन क्षणातच तिने आपला चेहरा बाजूला केला आणि मृदू स्वरात म्हणाली, आहो थांबा, सॉरी, पण माझी पाळी सुरू आहे, त्यामुळे तुम्ही मला समजून घ्या. मी थोडा निराश झालो, पण तिच्या भावनांचा आदर करणं माझ्यासाठी महत्त्वाचं होतं. तिच्या मासिक पाळीविषयी ती इतक्या सहजपणे बोलली होती हे मला अनोखं वाटलं. आजपर्यंत कोणतीच मुलगी किंवा स्त्री माझ्याशी इतक्या मोकळेपणाने या विषयावर बोलली नव्हती. तिच्या शब्दांतून मला एक प्रकारचं विश्वासाचं नातं जाणवलं. आहो सॉरी, तुम्हाला वाईट वाटलं असेल तर, नेहा हळू आवाजात म्हणाली. अगं नाही नेहा, मी समजू शकतो. तू काही जास्त विचार करू नकोस. मला वाटतं तुला आराम करायला पाहिजे. तिने हलकेच मान हलवली. मी लगेच पलंगावरून उठून उभा राहिलो आणि तिला सांगितले, तू झोप नेहा. ती लगेचच चादर ओढून झोपी गेली, पण मी मात्र तिच्या शेजारी तसाच निराश होऊन झोपलो. पुढील काही दिवस असेच गेले. प्रत्येक दिवशी नेहा काही ना काही कारण सांगून माझ्यापासून लांब राहायची आणि मला जवळ येऊ देत नव्हती. तिच्यासोबत बळजबरी करणं, जरी ती माझी बायको होती तरीही हे मला मान्य नव्हतं. पण तिच्या मनात काहीतरी आहे जे ती सांगत नाही. नक्की काहीतरी समस्या आहे, काहीतरी द्विधा आहे, हे मात्र मला स्पष्ट जाणवत होतं. तरीही ती काहीच सांगत नव्हती. आता लग्नाला एक महिना झाला, पण नेहा आणि मी एकाच घरात राहूनही अजून जवळ येऊ शकलो नव्हतो. आमच्याकडे काही शेती होती. अधूनमधून मी शेतात जायचो आणि कधीकधी नेहाही माझ्यासोबत यायची. खरं तर आम्ही शेतात काही काम करत नव्हतो, फक्त फेरफटका मारायला जायचो. मजुरांकडून सगळं काम करून घेत होतो. ज्या दिवशी मला सुट्टी असायची त्या दिवशी मी शेतात जायचो. कधीकधी नेहालाही सोबत न्यायचो, पण तिथेही ती माझ्यापासून लांबच राहायची. एके दिवशी रविवार होता. नेहा आणि मी दुपारी दोन वाजता शेतामध्ये गेलो. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे सगळीकडे हिरवेगार वातावरण पसरले होते. शेतामध्ये चवळी आणि मुगाच्या शेंगाही आल्या होत्या. त्यामुळे आम्ही दोघं जिथे चवळी आणि मुगाच्या शेंगा लावल्या होत्या तिकडे गेलो. ताज्या कोवळ्या शेंगा तोडून खात होतो. नेहा, चल तिकडे वडाच्या झाडाकडे जाऊ. तू अजून ते झाड पाहिलं नाहीस ना? खूप जुनं आणि देखणं झाड आहे ते. हो ठीक आहे, चला, ती म्हणाली. मग आम्ही दोघे शेताच्या तिकडच्या कोपऱ्यात असलेल्या वडाच्या झाडाकडे जाऊ लागलो. ते झाड थोडं आडबाजूला होतं. आजूबाजूला अनेक झाडं आणि बाजूला ज्वारीची पिकं होती. त्यामुळे दुरून तिथे काहीच दिसत नव्हतं.
नेहा पुढे चालत होती आणि मी तिच्या मागे. तिने जांभळ्या रंगाची साडी नेसली होती आणि त्यावर काळ्या रंगाचा पिवळ्या टिपक्यांचा बॅकलेस ब्लाऊज घातला होता. त्यात ती मागून अतिशय मनमोहक दिसत होती. आम्ही वडाच्या झाडाजवळ पोहोचलो. शेताच्या बांधावरून चालत होतो. माझ्या शेजारच्या शेतात न्हावी लोकांचे पिकं होते, पण ते फारसे शेतात येत नसत. वडाचे झाड खूप मोठे होते. त्याच्या पारंब्या जमिनीत खोलवर रुतल्या होत्या. हे झाड शंभर वर्षांहून अधिक जुने आहे असे गावकरी सांगत असत. नेहा माझ्या पुढे चालत होती आणि मी तिच्या मागे. पण जसे आम्ही झाडाच्या जवळ पोहोचलो, ती तिथेच जागच्या जागी थांबली. मी तिच्याजवळ जाऊन विचारले, काय झालं नेहा? तिने काही न बोलता झाडाकडे बारकाईने पाहायला सुरुवात केली. वडाचे झाड खूप मोठे होते आणि त्याच्या वेगवेगळ्या आकाराच्या फांद्या म्हणजेच पारंब्या जमिनीत खोलवर रुतल्या होत्या. नेहा आश्चर्याने त्या वडाच्या झाडाकडे बघत होती. मी तिला म्हणालो, चल नेहा, जवळून पाहू, अजून छान दिसतं हे झाड. तिने फक्त मान हलवली आणि आम्ही दोघे हळूहळू वडाच्या झाडाजवळ जाऊ लागलो. वडाच्या झाडाखाली आणि आजूबाजूला सुंदर हिरवेगार गवत होते. आजूबाजूला काही काटेरी झुडपे, त्यांच्यावर रंगीबिरंगी फुले उमललेली होती. वातावरण अगदी मनमोहक झालं होतं. त्या निसर्ग सौंदर्यात माझी सुंदर पत्नी माझ्या पुढे अलगद कंबर डोलवत चालली होती. माझी रसाळ ललना बायको हळूहळू एक एक पाऊल टाकत चालत होती. तिच्या उपस्थितीमुळे त्या वातावरणाची शोभा अजूनच वाढली. आम्ही वडाच्या झाडाखाली पोहोचलो, पण त्याच क्षणी काय झाले कोण जाणे, नेहाने समोर पाहिले आणि अचानक जोरात किंचाळली. ती घाबरून मागे धावली. मी तिच्या अगदी दोन तीन पावलांच्या अंतरावर होतो. ती धावत माझ्याकडे आली आणि मला घट्ट मिठी मारली. मला काहीच कळलं नाही की नेहाने असं का केलं. पहिल्यांदाच ती माझ्या इतक्या जवळ आली होती. मी अलगद एक हात तिच्या डोक्यावरून फिरवत पाठीवर नेला आणि विचारलं, काय झालं नेहा, एवढी का घाबरलीस? ती खरोखरच खूप घाबरली होती. तिच्या तोंडून शब्दही निघत नव्हता. मी तिचा चेहरा हलकेच बाजूला केला, तिच्या डोळ्यात डोळे टाकून पाहिलं आणि पुन्हा विचारलं, नेहा, काय झालं, सांगशील का मला? तिने एक हात पुढे करत बोटाने इशारा केला आणि हळूहळू म्हणाली, तिकडे सरडा आहे, खूप मोठा. मी तिच्या सांगण्यावरून तिकडं पाहिलं आणि म्हणालो, अगं कुठे आहे? मला तर काहीच दिसत नाही. ती थरथरत म्हणाली, आहो आहे, वडाच्या झाडाखाली बुंध्याजवळ आहे. तिचा आवाज जड झाला होता. ती अगदी एखाद्या लहान मुलासारखी घाबरत होती. मला खरं तर तिची अशी भीती पाहून हसू येत होतं, पण तिला वाईट वाटू नये म्हणून मी मुद्दाम गंभीर चेहरा करत म्हणालो, एवढं काही घाबरायचं नसतं सरड्याला, ते इकडे तिकडे फिरतात, काही करणार नाहीत, भिवू नकोस, मी आहे ना. ती अजूनही मला घट्ट बिलगून उभी होती.
मी तिला समजावत म्हणालो, चल कुठे आहे बघू तो सरडा. ती नाही नाही चला इथून असं म्हणाली. बरं ठीक आहे, पण एकदा पाहू तरी दे कुठला सरडा आहे तो. मी तिला थोडंसं बाजूला केलं. ती इतकी घट्ट बिलगली होती की सोडायचं नावच घेत नव्हती. तरीही मी तिला अलगद बाजूला करत तिचा हात हातात घेतला आणि आम्ही दोन पावलं पुढे गेलो. तिथेच तो सरडा होता. नेहाने पुन्हा तो पाहिला आणि अजूनच घाबरली. पुन्हा मला घट्ट बिलगली आणि म्हणाली, प्लीज लवकर निघूया, मला सरड्यांपासून खूप भीती वाटते. मी हसत म्हणालो, अगं मी आहे ना, घाबरू नकोस. पण ती एवढी घट्ट बिलगली की तिचं पूर्ण अंग माझ्या अंगाला लागलं. अगं नेहा, मी आहे ना, भिवू नकोस. मी तिच्या कानाशी हळूच म्हटलं. तिची छाती जोरजोराने वर खाली होऊ लागली. तिच्या गुलाबी ओठांवर एक ताठरता आली होती आणि ते हलकेसे थरथरत होते. मी माझा एक हात तिच्या कमरेभोवती गुंडाळला आणि तिला अलगद जवळ ओढलं. बरं ठीक आहे, आपण तिकडे जाऊया, चालेल ना? मी विचारलं. तिने फक्त मान हलवली. ती अगदी माझ्याजवळ आली होती आणि मला घट्ट बिलगली होती, त्यामुळे तिची भीती काहीशी कमी झाली. पण तरीही ती मला सोडायचं नाव घेत नव्हती. अगं तू मला सोडणार तेव्हा तर आपण पुढे जाऊ, मी हसत म्हणालो. तिने नकारार्थी मान हलवली आणि पुन्हा आपला चेहरा माझ्या छातीवर ठेवला. दोन्ही हातांनी मला अधिक घट्ट आवळून धरलं. बरं ठीक आहे, मी तुला उचलून नेतो, मी तिला शांत करत म्हणालो. मी तिला थोडंसं बाजूला केलं आणि दोन्ही हातांनी उचललं. एक हात तिच्या कमरेच्या मागे टाकला आणि दुसरा तिच्या मानेच्या खाली ठेवला. मग तिला घट्ट धरत हळूहळू वडाच्या झाडापासून दूर जाऊ लागलो. थोडं पुढं गेल्यावर एक लिंबाचं झाड होतं. नेहा, आपण तिकडे लिंबाच्या झाडाकडे जाऊयात, मी तिला विचारलं. तिने फक्त मान हलवली. मी तिला अधिक घट्ट धरून पुढे चालू लागलो. आजूबाजूला लांबवर कुणीच नव्हतं. तसेही त्या कोपऱ्यात कोणी फारसं येत नसे. एकदा तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं तर ती अधूनमधून माझ्याकडे पाहायची आणि मग डोळे मिटायची. मी दोन्ही हातांनी तिला उचललं होतं, त्यामुळे तिच्या साडीचा पदर थोडासा बाजूला सरकला होता. ती जितकी चेहऱ्याने सुंदर होती तितकीच शरीरानेही आकर्षक होती. तिचं ते भरगच्च मोहक शरीर पहिल्यांदाच इतकं माझ्याजवळ होतं. क्षणभर मला तिच्या गुलाबी ओठांवर एक हलकं चुंबन द्यावंसं वाटलं, पण मी घाई केली नाही. हळूहळू आम्ही लिंबाच्या झाडाजवळ पोहोचलो. नेहा, आता उतरतेस का खाली? मी विचारलं. लाजून तिचा चेहरा लाल झाला. मी दोन्ही हातांनी तिला हळूवार खाली सोडलं. ती माझ्याजवळ लिंबाच्या झाडाखाली उभी राहिली, पण अगदीच जवळ. मी तिच्या डोळ्यात पाहत होतो आणि ती माझ्या डोळ्यात.
त्या क्षणी शब्द न बोलता देखील खूप काही बोललं जात होतं. काय झालं नेहा, अशी का बघत आहेस? आहो काही नाही, असंच. Thank you, ती हळूच म्हणाली. Thank you कशासाठी? मला सरड्यापासून वाचवलं म्हणून. ती हलकंसं हसली. मी गालातच हसत म्हणालो, अगं वेडे, तो सरडा आहे, वाघ नाही. तो आपल्याला भीतो आणि काही करत नाही. बरं असू दे. पण ती काहीतरी बोलणार होती, पण मी मध्येच तिला थांबवत म्हटलं, तू टेन्शन घेऊ नकोस. तुला त्या सरड्याची भीती वाटत असेल तर मी आहे ना, कशाला घाबरतेस? आणि हो नेहा, तुझं संरक्षण करणं ही माझी जबाबदारी आहे, कळालं का? त्यामुळे अजिबात घाबरायचं नाही. मी कणखर आवाजात बोललो. माझं म्हणणं ऐकून तिचा चेहरा लाजेने लाल झाला. मी अलगद तिचा पदर हातात घेतला आणि तिला हळूच जवळ ओढलं. एक हात तिच्या कमरेवर नेला. ती काहीच बोलत नव्हती, फक्त लाजून डोळे बंद करायची आणि मग हळूच उघडायची. तिच्या गुलाबी ओठांवर एक वेगळीच लाली आली होती. मी तिच्या ओठांकडे पाहिलं आणि मग हळूच माझे ओठ तिच्या ओठांवर ठेवले. मी तिला हलके चुंबन घेऊ लागलो. तीही माझी साथ देऊ लागली. आता आम्ही दोघे एकमेकात हरवू लागलो. आता तर ती कोणत्याच गोष्टीला नकार देत नव्हती. मी तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करू लागलो आणि ती देखील त्यामध्ये सहभागी झाली. त्या लिंबाच्या झाडाखाली आम्ही दोघे एकमेकात हरवून गेलो. एकमेकांमध्ये कधी विलीन झालो ते आम्हालाही कळलं नाही. बराच वेळ आम्ही प्रेमाच्या धुंदीत होतो. काही वेळानंतर ती धुंदी हळूहळू कमी झाली आणि आता मात्र आजूबाजूला काय आहे याचं मला भान आलं. दोघांचे कपडे अस्ताव्यस्त झाले होते. आम्ही आपापले कपडे व्यवस्थित केले आणि आजूबाजूला लांबवर पाहू लागलो. नेहा तर खालीच बसली होती. तिचा चेहरा खूप लाजलेला दिसत होता. माझ्या चेहऱ्याकडे पाहण्याचीही तिची हिंमत होत नव्हती. ती अगदीच संकोचलेली वाटत होती. मी तिच्याकडे पाहत हसत म्हणालो, नेहा चल आता घरी जायचं ना? तिने फक्त मान हलवली. मग चल ना, उठ की. मी तिला हात देऊ लागलो. ती म्हणाली, हो तुम्ही पुढे चला, मी मागून येते. मी लिंबाच्या झाडापासून शेताचा बांध धरून पुढे चालू लागलो. काही वेळाने मागे वळून पाहिलं तर ती उठून उभी झाली होती. तिने तिची साडी व्यवस्थित केली आणि मग माझ्या मागे येऊ लागली. काही वेळाने आम्ही घरी पोहोचलो. घरी आल्यावर नेहा स्वयंपाकाला लागली आणि माझंही काही काम होतं ते मी करू लागलो. आईचा चेहरा थोडासा वेगळा वाटत होता.
ती आमच्याकडे एका वेगळ्या नजरेने बघत होती, पण मी तिच्याकडे दुर्लक्ष केलं. संध्याकाळी स्वयंपाक झाल्यावर सगळे जेवायला बसलो. जेवता जेवता आई मुद्दामच म्हणाली, मग शेतात गेला होतात आज दोघं नवरा बायको? काय केलं शेतात? काही काम केलं की फक्त फेरफटका मारून आलात? मी सहज उत्तर दिलं, नाही गं आई, थोडं काम केलं. शेतात थोडं गवत होतं, ते काढलं. अच्छा, हो का? आई हसून म्हणाली. नेहाने मात्र तिचा चेहरा खाली केला. ती काहीच बोलली नाही. तिच्या चेहऱ्यावर लाज आणि संकोच स्पष्ट दिसत होता. काही वेळाने आम्ही जेवण आटोपलं. जेवण झाल्यावर मी बाहेर थोडा वेळ फिरायला गेलो. काही वेळाने परत आलो आणि रूममध्ये गेलो. नेहा पलंगावर बसली होती. मी आत गेल्यावर ती थोडीशी हसली आणि लाजली. मी तिच्याजवळ जाऊन बसलो. पण आता मात्र नेहा माझ्यासोबत खूप छान मोकळेपणाने बोलत होती. तिच्या बोलण्यात आता आधीसारखा संकोच नव्हता. तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. नेहा, एक विचारू का? होय, विचारा ना. अगं, आपल्या लग्नाला जवळजवळ दीड महिना झाला, पण तू एवढी का भीत होतीस? मी जवळ आलो की तुला कशाची भीती वाटायची? नेहा काही क्षण गप्प राहिली. मग हळूच म्हणाली, आहो, खरं सांगू का? हो, बोल ना. मी खूप लहान होते तेव्हा आमच्या शेजारी एक जोडपं राहायचं. मी कधीकधी त्यांच्या घरी जायचे. एकदा दुपारच्या वेळी खेळता खेळता मी अचानक त्यांच्या घरी गेले. पण तेव्हा ते दोघं एकमेकांसोबत होते. त्यांच्या बेडरूममध्ये. त्यांच्या अंगावर कपडे नव्हते. ते नवरा बायको होते, त्यामुळे सहवासात होते. पण मला तेव्हा काहीच कळलं नाही. त्या बाईच्या तोंडून वेगवेगळे आवाज येत होते आणि मला वाटलं की तो तिला मारतो आहे. त्यामुळे मी खूप घाबरले. मी तिला शांतपणे ऐकत होतो. ती पुढे सांगू लागली, माझ्या गल्लीमध्ये माझ्यापेक्षा मोठी एक मुलगी होती, माझी मैत्रीण. मी तिला हा संपूर्ण प्रकार सांगितला. ती म्हणाली, अगं ते नवरा बायको आहेत, ते असं करत असतात. पण मला काहीच कळलं नाही. मी खूप घाबरले होते. त्या घटनेची भीती माझ्या मनात घर करून बसली. ती थोडा वेळ थांबली आणि मग हळू आवाजात म्हणाली, माझ्या मनात नेहमी एक भीती असायची, लग्न झाल्यावर नवरा बायको असं करत असतील आणि त्यामुळे त्या बाईला खूप त्रास होत असेल, म्हणूनच ती असे आवाज काढत होती. तिचा चेहरा मला खूप भीतीदायक वाटला होता तेव्हा, पण मी लहान होते, त्यामुळे मला काहीच समजलं नव्हतं. नेहाच्या डोळ्यात जुन्या आठवणींची भीती स्पष्ट दिसत होती. ती पुढे म्हणाली, कधी कधी मला याबद्दल नको ते स्वप्न पडायची. त्यामुळे जेव्हा तुम्ही माझ्याजवळ यायचात तेव्हा मला खूप भीती वाटायची आणि ह्या भीतीपोटीच मी तुमच्यापासून लांब राहत होते. मी तिच्या हातावर हळूच हात ठेवला आणि तिच्याकडे प्रेमाने पाहिलं. नेहा, आता तुला अजिबात घाबरायची गरज नाही. मी आहे तुझ्यासोबत.
ती हलकसं हसली, पण तिच्या डोळ्यात अजूनही संकोच आणि भावना दाटून आल्या होत्या. बरं ठीक आहे नेहाराणी, पण आता तरी तुझ्या मनात अशी काही भीती नाही ना? मी हळूच विचारलं. नाही हो, आता नाही, तिने मनापासून सांगितलं. मी हलकसं हसत तिला जवळ घेतलं. मलाही एक गोष्ट नेहाला सांगायची होती. तीच दुपारची घटना, वडाच्या झाडाखाली तिला दिसलेला तो सरडा. पण मी तिला काही सांगितलं नाही. खरं तर तो सरडा खरा नव्हता. मी बाजारातून नकली म्हणजे डुप्लिकेट सरडा विकत घेतला होता आणि तो मुद्दामच वडाच्या झाडाखाली ठेवला होता, कारण मला माहिती होतं नेहा सरड्याला खूप घाबरते. मी आधीच तो सरडा झाडाखाली ठेवला आणि मुद्दाम नेहाला तिकडे घेऊन गेलो. मला अपेक्षित होतं तसंच झालं. नेहाने सरड्याला पाहिलं, ती खूप घाबरली आणि भीतीपोटी तिने मला घट्ट मिठी मारली. पण मला वाटलं ही गोष्ट तिला सांगणं योग्य नाही, त्यामुळे मी ती गोष्ट मनातच ठेवली. आता आमच्या लग्नाला जवळजवळ वीस वर्षे झाली आहेत. आमची मुलं कॉलेजला जातात, पण कधीकधी वाटतं नेहाला ही गोष्ट सांगावी. तो सरडा खरा नव्हता, तर मी मुद्दामच तो नकली सरडा बाजारातून आणून तिथे ठेवला होता. खूप वेळा ठरवतो की तिला हे सांगावं, पण सांगायची हिंमत होत नाही. नेहाला जर कळालं तर तिला त्याचं वाईट वाटेल का, अशी माझ्या मनामध्ये शंका आहे. पण कधीतरी मी तिला हे माझं गुपित नक्की सांगणार आहे. तर माझ्या प्रिय मित्रांनो, तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर लाईक व सबस्क्राईब करून मला कमेंटमध्ये तुमचं मत जरूर कळवा. सदैव आनंदी रहा. धन्यवाद.